तुम्ही बघू शकता पुन्हा आजच्या या उसाटण्याच्या मैदानामध्ये गुलाल मिळवला येतो अक्षय भाऊ भंडारी आणि अनुराग गणेश भंडारी चिंचवली यांचा छोटा लक्ष. कुठेतरी बघा आज खूप मोठा गुलाल आणि उद्या मालकाचा वाढदिवस म्हणजे अक्षय भाऊंचा वाढदिवस आहे. त्याला उद्याच्यासाठी आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ आणि त्यांच्या लक्षाने जो गुलाल उद्यासाठी त्यांना आज मिळून दिलेला आहे त्याच्याविषयी विचारूया. अक्षय भाऊ, तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा उद्यासाठी.
धन्यवाद.
काय बोलाल आजच्या गुलालाविषयी?
आजचा गुलाल खूप महत्त्वाचा होता, कारण वाढदिवसानिमित्त बॅनर पण सोडला होता. बॅनरवर गाडी नाही जमली तर आम्ही कुठेतरी आज नाव दिला. आले आले आम्ही नाव ठेवणार होतो, कारण रात्र होते परती गेलीला आणि आज बैलांनी आनंद केला असा आणि मैत्रीपूर्ण गाडी झाली. आतिश पाटील पण आमचा मित्र आहे चांगला आणि मैत्रीमध्ये म्हणजे आम्ही नाव ठेवला, त्यांनी 2च मिनिटात नाव फिरवला, आम्ही लगेच गाडी काढली आणि लवकरच गाडी झाली.
बरोबर. आता लक्षसोबत आज कोण पळाला?
आज नारायण शेठ डामशे कर्जत कुटुंबे यांचा नंद्या पलाला आणि आपला लक्ष्या पलाला.
बरोबर. आता नंदी आणि लक्ष मला वाटतं याच्या आधी पण एक दोन वेळा गाडी पळालेली आहे.
हा पहिले पण गाडी पळालेली आहे, अपराजित गाडी आहे. आणि त्याच्यानंतर पुष्पा बी असायचा त्यांचा आमच्या बैलामध्ये, त्यांचं पण. आणि त्यांनी आवर्जून मला माझा वाढदिवस होता म्हणून त्यांनी बैल दिला, त्यांचे बी आभार व्यक्त करतोय दादांनी, कारण हर्षद दादांचे आभार व्यक्त करतोय. त्यानंतर राजेश दादा असतील, यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त आज बैल दिला, त्यांचे बी आभार व्यक्त करतो मी.
बरोबर. आता महत्त्वाचा मुद्दा बघा, आता तुम्ही कुठेतरी सांगितलं की वाढदिवस, आता उद्या वाढदिवस आहे, पण आपला जो दावणीला असलेला बैल म्हणजे नंदी, कुठेतरी त्याला पण समजतं की आपल्या मालकासाठी काहीतरी करावं. काय बोला?
तेच आज खूप भावूक झालो, कारण बैलाला आज खऱ्या अर्थाने गाड्यामध्ये सोडून गेली होती, कमसे कम 1 ते 1.5 चक्रात सोडून गेली होती, कारण गाडीला झोल बसला होता. कुठेतरी सर्व डावी डावी किकले होते, मी पण कुठेतरी एकदम शांत होतो, कारण आज गुलाल खूप महत्त्वाचा होता माझ्यासाठी, कारण उद्या वाढदिवसानिमित्त गाडी होती आणि या गुलालासाठी आम्ही झटतो आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त बैलांनी चांगलीच भेट दिली.
बरोबर आहे. आता अक्षय भाऊ, गाडी कोणी पळवली काय सांगाल?
आज गाडी परवली भास्कर ड्रायव्हर शेलापाटचे आमचे हर्षद ड्रायव्हर आहेत, चांगली गाडी हाकलली. आज कुठेतरी गाडी टाकून गेली होती, पण झुंबऱ्यामध्ये गाडी आणून आज कुठेतरी चांगली स्वतःमध्ये गाडी मारली.
आता आतिश भाऊनी नाव फिरवलं, आता सुंदर सोबत कोण पळवलं त्याच्या?
सुंदर सोबत पळाला उलव्याचा म्हाद्या पळाला आणि आपल्यासोबत कुटुंबेकरांचा डामशे शेठचा नंद्या पळाला.
नंदी अशी गाडी पळवली. उसटण्याचं मैदान म्हटलं की लक्षाचं आवर्जून नाव घेतलं जातं आणि मी सकाळी आल्या आल्या याच्यामध्ये पण दाखला होता की कोण कोण आल्यामध्ये कुठेतरी एक आवर्जून लोक बघतात या मैदानामध्ये लक्ष आहे आणि तो गुलाल पण घेणार. काय बोलाल?
आज खऱ्या अर्थाने बैलांनी जसं पहिले नाव होतं तसं कमवले आज मैदानामध्ये वाटलं मला, कारण आज जशी गाडी आमची झाली तसं आम्ही फेऱ्याला बैल नेत होतो, त्या सर्वजण पाठमोरे वळून बघत होते, कारण जेव्हा बैल चर्चेमध्ये असतो तेव्हा जशी चर्चा होती ज्या त्याच्या तोंडावरती गुलाल आज लक्षात चांगला पळाला, हेच आनंद होता आम्हाला, कारण आज वाढदिवसानिमित्त बैलांनी जिद्द करून एक चांगली गाडी मारली. आतिशदादांची पण सुंदर एक एक नंबरचा बैल आहे. त्यानंतर उलव्याचा माद्या बी ही गाडी बी चांगली पलते आणि सुंदर हा अपराजित योद्धा आताच्या कंडिशनला त्या बैलाची गाडी मारली आणि मैत्रीपूर्ण गाडी झाली. आतिश पाटील जरी आमचे मैदानामध्ये जरी विरोधक झाले तरी पण घरी आमचे भावासारखे संबंध आहेत आणि जरी संध्याकाळी आतिश दादांचं 100% अभिनंदन येणार, कारण जेव्हा जेव्हा आतिश दादांची गाडी झाली तेव्हा तेव्हा तो दोस्ती दुनियेतला तो राजा माणूस आहे, त्याच्यासारखा खेळ करायला पाहिजे. कारण जरी विरोधात पडलो तरी पण अभिनंदन करणं हे आपलं कर्तव्य, बैलगाडा क्षेत्र टिकवायचं असेल तर.
बरोबर. आता आजचा उसटण्याचं मैदान रीतसर मैदान होतं, पण कुठेतरी आजच्या मैदानाला गाडा मालकांची उपस्थिती कमी राहिली, काय बोलाल?
कुठेतरी मागच्या मैदानामध्ये वरती मैदान असल्यामुळे आज कुठेतरी बैलं कमी होती, त्याच्यानंतर उद्या पण चांगले मैदानात वरती, त्याच्यामुळे चांगली चांगली बैलं पण गेली होती, चांगली चांगली बैलं पण होती. आज चांगल्या नंबरच्या बी गाड्या झाल्या, चांगल्या गाड्या झाल्या, पण नियोजन आपला उसटण्यावाल्यांचा चांगलाच असतो. आज पण चांगला नियोजन केलं.
बरोबर आहे. आता खूप सारा संघर्ष आपण कायम मुलाखती मी घेत असतो, कुठेतरी बघा आता त्याच आठवणी राहून जातील. काय बोलाल लक्षाविषयी दोन शब्द काय बोलाल?
काही नाही, तो आज आम्हाला असं वाटतं तो संघर्ष योद्धा आहे, कारण एवढा संघर्ष केले का तुम्ही बी डोळ्यासामने बघितला असेल का बैल पूर्णपणे वीक असल्यामुळे तेव्हा आणि त्याच्यानंतर बैलामागे सर्वांची मेहनत, आज आईवडिलांची सर्वांची मेहनत असेल, सर्व मित्रपरिवार असेल, आज आमचे कौशाचे रोहित भाऊ असतील, त्याच्यानंतर सर्व म्हणजे सागर भाऊ असतील, त्याच्यानंतर आज माझा स्वतःचा वाढदिवस, आज भरपूर आनंद असा आहे का माझ्या वाढदिवसानिमित्त आज भरपूर मोठी भेट दिली आज.
बरोबर आहे. आता कसा वाढदिवस साजरा होईल उद्या आहे समजावा, तर मला वाटतं आज रात्रीच 12 वाजता केक कापला जाईल आणि उद्या पण सेलिब्रेशन केलं जाईल.
हो, बड्डे तर केक केलाच जाईल, कारण केक कापलाच जाईल, कारण आज बैलाने खऱ्या अर्थाने जसा उद्या बड्डे जेवढा जोरात होणार ना तेवढा आज जोरात बड्डे केला बैलाने.
बरोबर आहे. आता जी गाडी पळाली मला वाटतं नंदे आणि आता किती दिवसानंतर ही गाडी पळाली?
आज दुसऱ्या मैदानामध्ये आम्ही याच मैदानामध्ये दुसरा गुलाल झाला होता नंद्या आणि लक्षा, ती बी चांगली गाडी झाली होती ना. आज सहावा गुलाल बैलाचा नंद्या आणि दामशीचा नंद्या, दामशी शेटचा नंद्या आणि आपला लक्षा पळाला.
बरोबर आहे. आता वैशिष्ट्य काय वाटतं जोरीचं, कशी काय पुढे जाऊन पळाली जोरी?
ही गाडी जर आज झोल नसता घाला ना तर अजून गती लागली असती गाडीला, कारण या गाडीला एवढी गती लागते ना, दोघे एकामेकावरती, तो पण बैल चांगला पळतो, तो बी खांद्याला खांदा लावून बैल पळला म्हणून आज चांगली गाडी झाली ना. जर गाडी सोडून गेली होती एक दीड शेकडा, पण तो पण बैलाने एक नंबर साथ दिली बैलाला आणि आपला पण ओव्हरटॅक आतमध्ये चांगला बैल करतोय, आज चांगली गाडी केली.
बरोबर आहे. आता ज्या प्रकारे आपण काही मैदानं बघितली, आता मला वाटतं पिसर्व्याच्या मैदानाला पण तुम्ही होतं, तिथं गाडीचं काय झालं, जमली का नव्हती जमली?
तिथे आम्ही कुठेतरी फाटी थोडीशी आम्हाला खराब वाटली, कारण खरा होता त्या जास्ती फाटीला आणि आपल्या बैलाला पत्री नव्हती, कुठेतरी संयम घेतला आणि कुठेतरी थांबलो त्या मैदानाला, कारण कुठेतरी आपली चुकी ही भरपूर मागात पडू शकते, त्याच्यामुळं आम्ही कुठेतरी नाव नाही दिला. कुठेतरी त्या मैदानामधून आम्ही लवकरच 4 ते 5 वाजता घरी येऊन आम्ही बैल झुपला घरी येऊन, कारण बैलाची मेहनत ती करणं गरजेचं असेल. घरी येऊन 3-4 किलोमीटर आम्ही बैल फिरवायला नेला त्याच्या व्यतिरिक्त, आणि आज बैलाने चांगली गाडी केली.
बरोबर आहे. चला, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि जसं आता लक्ष कायम तुमच्यासाठी आणि त्यांनी संघर्ष करून जो गुलाल मिळवतं तुमच्यासाठी किंवा तुमच्या नावासाठी किंवा तुमच्या गावासाठी, तो कायम असाच मिळवत राहावा, माझ्याकडून शुभेच्छा असतील.
आज खऱ्या अर्थाने आमच्या सोमनाथ भाऊ पण खुश खुश आहेत, कारण हा बैल अनुराग गणेश भंडारी चिंचवली अखिल सोमनाथ जगदाले पेडगाव या नावाने पळतोय आणि लवकरच बैल सोमनाथ भाऊंच्या दावणीला जाईल आणि वरती चांगला 3 फेऱ्यामध्ये गुलाल करण्याचा प्रयत्न करू.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.